बऱ्याचशा आजारांना नियंत्रित ठेवण्यासाठी अगदी रामबाण किंवा गुणकारी अशी multigrain bhakari कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. शिवाय ही bhakari बनवण्यासाठी कोणकोणते कडधान्य आपल्याला किती प्रमाणात कसे घ्यायचे आहे व हेच पीठ वापरून अगदी खुसखुशीत अशी bhakari कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला डायबिटीज, शुगर असेल तर त्यासाठी ही bhakari अत्यंत गुणकारी आहे. शिवाय ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा वजन नियंत्रित ठेवायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही bhakari अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं हे मल्टीग्रेन पीठ जर तुम्ही एकदा बनवून ठेवलं तर 15 ते 20 दिवस ते आरामशीर टिकतं. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण धान्य काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे. तर 1 किलो इथे मी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी स्वच्छ निवडून साफ करून घ्यायची आहे. आता ज्वारीला आपण अगदी सुपरफूड असं म्हणू शकतो. डायबिटीससाठी तर अत्यंत गुणकारी आहे आणि ही जी ज्वारी आहे ही पचायला सुद्धा अगदी हलकी असते. त्यामुळे 1 किलो ज्वारी इथे मी घेतलेली आहे. शरीरातील अतिरिक्त चरबी किंवा वजन कमी करण्यासाठी ज्वारीचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. त्यामुळे ज्वारी इथे 1 किलो आपल्याला वापरायची आहे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो नाचणी, ज्याला बऱ्याच ठिकाणी आपण रागी असं सुद्धा म्हणतो, तर ती घेतलेली आहे. नाचणीसुद्धा मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे, कारण त्यामध्ये बारीक खडे वगैरे असू शकतात. तर स्वच्छ धुवून ती रोळून घेतलेली आहे आणि त्यानंतर तिला चांगलं असं सुकवून घेतलेलं आहे. तर अर्धा किलो इथे मी नाचणी घेतलेली आहे. नाचणीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न, पोटॅशियम आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे पचनक्रिया सुधारते व डायबिटीजसुद्धा कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते व हाडांसाठी सुद्धा नाचणी ही अत्यंत फायदेशीर आहे. तर अशा पद्धतीने इथे मी ही अर्धा किलो नाचणी घेतलेली आहे. एकदा जर तुम्ही ही नाचणी घेतली तर अगदी वर्षभर ती स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब वगैरे होत नाही. त्यानंतर इथे मी पाव किलो बाजरी घेतलेली आहे. बाजरीसुद्धा आपल्याला स्वच्छ निवडून साफ करून घ्यायची आहे. म्हणजे 250 ग्रॅम इथे मी बाजरी घेतलेली आहे. तर 1 किलो इथे आपण ज्वारी घेतलेली आहे, त्यासाठी अर्धा किलो नाचणी आणि त्यासाठी पाव किलो बाजरी असं इथे मी हे प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर 200 ग्रॅम इथे मी हरभरे घेतलेले आहेत. त्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा इथे वापरू शकता. आता यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, आयर्नचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होते. शिवाय शुगरसुद्धा कंट्रोल होण्यास मदत होते. फायबर जास्त असल्यामुळे पोट अगदी भरल्यासारखं वाटतं आणि भूकही अगदी कमी लागते. तर इथे मी 250 ग्रॅम हिरवे मूग घेतलेले आहेत. मूगसुद्धा स्वच्छ निवडून साफ करून घ्यायचे आहे. मुगामध्ये सुद्धा आपल्याला अगदी प्रोटीनचं प्रमाण किंवा फायबरचं प्रमाण अगदी जास्त असतं, त्यामुळे ते सुद्धा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये इथे मी अर्धी वाटी जवस घेतलेली आहे, ज्यालाच आपण अळशी किंवा फ्लॅक्सीड असं म्हणतो. तर हे सुद्धा अगदी सुपरफूड आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड असल्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. शिवाय केसांसाठी किंवा आपल्या त्वचेसाठी सुद्धा जवस खूप गुणकारी आहे. तर वजनी याचं प्रमाण म्हणाल तर अगदी 50 ते 60 ग्रॅम आपल्याला इथे ही जवस घ्यायची आहे.
तर इथे आपलं सर्व कडधान्य घेऊन झालेलं आहे. यामध्ये आपण 1 किलो ज्वारी, त्यासाठी अर्धा किलो नाचणी, पाव किलो आपण बाजरी घेतलेली आहे, 200 ग्रॅम इथे आपण चणे घेतलेले आहेत आणि 250 ग्रॅम आपण हिरवे मूग आणि अर्धी वाटी म्हणजेच 50 ते 60 ग्रॅम आपण इथे जवस घेतलेली आहे. तर हे मल्टीग्रेन पीठ बनवताना यामध्ये आपण कडधान्य वापरलेले आहेत आणि प्रोटीनचं प्रमाण त्यामध्ये भरपूर प्रमाणात जास्त असते. त्यामुळे एक जरी भाकर खाल्ली तरी पोट अगदी भरल्या भरल्यासारखं वाटतं आणि मग सारखी आपल्याला भूक लागत नाही. त्यामुळे अगदी वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. शिवाय कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. डायबिटीससाठी सुद्धा अत्यंत गुणकारी किंवा रामबाण तुम्ही अशी ही भाकरी म्हणू शकता. रोजच्या जेवणामध्ये आपण गव्हाच्या पिठाची चपाती बनवून खात असतो, पण अशी multigrain bhakari जर तुम्ही रोज खाल्ली तर बऱ्याच आजारांवर नियंत्रण येते आणि पचनक्रियासुद्धा सुधारते. त्यामुळे असं एकदा पीठ तुम्ही हे बनवून आणलं तर 15 ते 20 दिवस ते आरामशीर टिकतं. तर सर्व धान्य आणि कडधान्य इथे मी मिक्स करून घेतलेले आहे. गिरणीमधून आपल्याला अगदी बारीक असं याचं पीठ दळून आणायचं आहे. जसं आपण भाकरीसाठी पीठ दळतो सेम त्याच पद्धतीने. तर गिरणीमधून अगदी बारीक असं हे पीठ इथे मी दळून आणलेलं आहे. आता ह्या पिठापासून भाकरी कशी बनवायची ते आपण पाहूयात. तर ह्या पिठापासून भाकरीच नाही तर तुम्ही अगदी थालीपीठसुद्धा बनवू शकता. जेव्हा आपण काही पालेभाज्या मिक्स करून थालीपीठ बनवतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मल्टीग्रेन पीठ नक्कीच ॲड करू शकता. तर आता आपण याची भाकरी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी इथे मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये एकच मी इथे भाकरी बनवणार आहे. ते एक भाकरीसाठी जेवढं पीठ लागेल तेवढं पीठ इथे मी काढून घेते. थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे. ज्यांना डायबिटीज आहे किंवा वजनसुद्धा कमी करायचं आहे तर अशांसाठी अत्यंत गुणकारी अशी ही भाकरी होते. तर तुम्ही एकदा जर हे सगळं मिक्स कडधान्य करून एकदा हे पीठ बनवून ठेवलं तर 15 ते 20 दिवस ते आरामशीर टिकतं. रोज तुम्ही ह्या भाकरीचं सेवन करू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि अगदी मस्त खरपूस आणि छान खुसखुशीत अशी याची ही भाकर बनवून तयार होते. तर पुन्हा इथे मी थोडंसं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, मळून घेऊयात. पीठ अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. ही जी भाकरी आहे ती चवीला सुद्धा अगदी छान लागते. लहान मुलांना सुद्धा तुम्ही मसाला भाकरी म्हणून ही खायला देऊ शकता. बऱ्याच वेळेस मुलं भाकरी खायला कंटाळा करतात, त्यामुळे थालीपीठ वगैरे बनवताना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ नक्कीच वापरू शकता. तर पीठ छान इथे मी मळून घेतलेलं आहे. आता याची भाकरी थापून घेऊयात. तर थोडंसं सुकं पीठ आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. वरून सुद्धा थोडंसं सुकं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता आपण याची भाकरी थापून घेऊयात. सुरुवातीला साईडच्या ज्या कडा असतात त्या आपल्याला अशा पद्धतीने थोड्याशा थापून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी छान पातळ अशी आपली भाकरी तयार होते. जर तुम्हाला अशा पद्धतीने ताटात जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा अगदी छान पातळ अशी याची ही भाकरी थापून घेऊ शकता. साईडच्या कडा ज्या आहेत त्या अगदी छान बारीक आपल्याला करून घ्यायच्या आहे, अजिबात जाडसर वगैरे ठेवायची नाहीये. त्यानंतर दोन्ही हातांनी अगदी व्यवस्थित असं आपण तिला एकसारखं करून घेऊयात.
तर मस्त अशी भाकरी इथे आपली थापून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, खूप जास्त जाडसर ठेवलेली नाही आहे, छान पातळ अशी थापून घेतलेली आहे. तर भाकरी भाजण्यासाठी लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे. त्यावर भाकरी टाकून वरच्या साईडने थोडंसं आपल्याला याला पाणी लावून घ्यायचं आहे. तर अगदी सर्व साईडने पाणी लावायचं आहे, कुठेही सुकं किंवा कोरडं असं ठेवायचं नाही आहे. वरची साईड अगदी थोडीशी सुकली की लगेच हिला पलटी करून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता, खूप जास्त अगदी कोरडी होईपर्यंत आपल्याला ठेवायची नाही आहे. अगदी थोडीशी सुकली की पलटी करून घेऊयात आणि एक साईड आपण हिला आता छान असं भाजून घ्यायचं आहे. भाकरी थापताना अगदी छान ती पातळ थापली की मग चवीला सुद्धा अगदी छान लागते. तर हे पहा, एक साईड अगदी छान मस्त अशी भाजून घेतलेली आहे. तव्यावरच पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊयात. बघू शकता अगदी मस्त टम्म अशी आपली इथे भाकरी फुललेली आहे. तर हे पहा, दोन्ही साईडने छान असं आपण हिला भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने भाकरी तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त अशी पातळ थापून घेतली की अगदी छान टम्म अशा त्या फुगतात. तर मस्त टम्म अशी आपली भाकरी इथे फुललेली आहे. दोन्ही साईडने अगदी छान तिला व्यवस्थित इथे मी भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता, कुठेही तुम्हाला वाटत असेल कच्ची असेल तर थोडंसं तुम्ही त्याला दाबून घेऊ शकता साईडने आणि एकसारखी अशी आपल्याला इथे ही भाकरी भाजून घ्यायची आहे. आता भाकरी भाजून झालेली आहे, काढून घेऊ हिला. तर अगदी गरमागरम तुम्ही ही भाकरी खाऊ शकता. नक्कीच तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा डायबिटीज शुगर असेल तर त्यासाठी तुम्हाला अत्यंत फायदेशीर ठरेल. शिवाय एकदा हे पीठ बनवून आणलं तर 15 ते 20 दिवस ते आरामशीर टिकतं, अजिबात खराब वगैरे होत नाही आणि बऱ्याच आजारांवर नियंत्रित ठेवण्यासाठी अगदी मस्त रामबाण उपाय अशी ही multigrain bhakari आपली इथे बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे पीठ बनवून अशी ही भाकरी घरी नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.